राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत कुमारी शांभवी माळकर प्रथम. Global Education and Research Trust Mumbai व रयत शिक्षण संस्थेचे सिद्धेश्वर विद्यालय कुर्ली, जिल्हा बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत शिरोळची कन्या कुमारी शांभवी श्रीकांत माळकर हिनं प्रथम क्रमांक पटकावलाय. ती शिरोळ येथील पद्माराजे विद्यालय व ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत पहिला क्रमांक मिळाल्याबद्दल शांभवी माळकर हिला रोख पाच हजार एक, स्मृतिचषक व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या स्पर्धेत महाराष्ट्र व कर्नाटकातील विविध ठिकाणच्या पस्तीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमास स्टडी सर्कलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आनंद पाटील मुंबई, डॉक्टर चंद्रकांत कुरबेटे निपाणी, सुनील पाटील नागपूर, प्रशालेचे मुख्याध्यापक एस एस चौगुले, स्पर्धा समन्वयक टी एस यादव, शिक्षक, पालक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत कुमारी शांभवी माळकर हिने खरंच देश प्रजासत्ताक झाला का या विषयावर आपले विचार अत्यंत प्रभावीपणे मांडले. तिला पद्मराजे विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व सर्व शिक्षक शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं, तर पालकांचं प्रोत्साहन मिळालं. या यशाबद्दल तिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.